नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे बोल्ड हरभरा.